या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापुरातील अक्कलकोट येथे दोन दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार झाल्याची घटना सोमवारी पानमंगरूळ जवळील मधुबन ढाब्यासमोर घडली. जलाल सैफन बरूर वय सत्तावीस राहणार पानमंगरूळ व कन्हैया चरण सरोज वय पंचेचाळीस राहणार करजगी असे ठार झालेल्या दोघांची नावे आहेत. पानमंगरूळ येथील जलाल बरूर हा आपली दुचाकी क्रमांक एम एस तेरा ई एल शून्य सहा शून्य पाच आचेगाव येथील साखर कारखान्यात कामाला जात होता आणि कन्हैया सरोज हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एस तेरा सी एक्स सहासष्ट सत्याऐंशी करजगीहून पानमंगरूळ या गावी जात असताना दोन्ही दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक बसली. यात दोघेही गंभीर जखमी झाले होते. अपघात झाल्यानंतर पानमंगरूळ ग्रामस्थ मदतीसाठी धावून आले. नागरिकांनी एकशे आठ या रुग्णवाहिकेला बोलावून घेतले. त्यावेळी चालक महबूब शेख, डॉक्टर प्रशांत साळुंके आणि ग्रामस्थांनी दोघा जखमींना रुग्णवाहिकेतून अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात आणले. मात्र उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. जलाल बरूर याच्या पश्चात पत्नी, आई वडील, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. तर कन्हैया सरोज यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. या प्रकरणी अनिल कुमार मल्लिकार्जुन पाटील यांनी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात खबर दिली आहे.